नागपूर येथून निघालेल्या वंदे भारत एक्सप्रेसच्या स्वागतासाठी बडनेरा रेल्वे स्टेशनवर खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, आमदार रवी राणा, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्यासह रेल्वेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. बडनेरा रेल्वे स्टेशनवर विदर्भासाठी आलेल्या पहिल्या वंदे भारत एक्सप्रेसचे आगमन झाल्यानंतर उत्साहात स्वागत करण्यात आले. हार फुलांनी सजलेल्या रेल्वेने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. उपस्थित मान्यवरांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेल्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले, विदर्भातील वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत होत आहे. पुणे येथे जाणाऱ्या चाकरमान्यांना अडचणींना सामना करावा लागत होता. या रेल्वेमुळे प्रवाशांची सोय झाली आहे. वंदे भारत एक्सप्रेसमुळे सुरक्षित आणि सुसज्ज असा प्रवास होणार आहे. या एक्सप्रेसला शेगाव येथे थांबा मिळाला आहे, ही आनंदाची बाब आहे. येत्या काळात सोयीचा आणि गतिमान प्रवास होण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. खासदार श्री वानखडे म्हणाले की वंदे भारतची दुपारची वेळ प्रवाशांच्या सोयीची नाही. सायंकाळची वेळ असल्यास त्या प्रवाशांना फायदा होईल. त्यामुळे येत्या काळात रेल्वेचा वेळ बदलण्यासाठी पुरवठा करण्यात येईल, असे सांगितले.